नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube channel. सलग 2 वर्षात 2 सुपर क्लास 1 या पदाला गवसणी घालणारे साखरवाडी तालुका फलटणगावचे सुपुत्र अनिकेत अशोकराव फडतरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you. नमस्कार.
सलग 2 वर्षात 2 सुपर क्लास 1 पदांना तुम्ही गवसणी घातलेली आहे. साहेब, आपली पहिली प्रतिक्रिया.
माझं ग्रॅज्युएशन 2016 साली झालं. त्यानंतर प्रिपरेशनसाठी मी दिल्ली येथे गेलो होतो आणि माझ्या बहिणीकडून प्रेरणा घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलो आणि 2 वर्षाच्या माझ्या तयारीमध्ये दुसऱ्या प्रयत्नामध्ये माझं सिलेक्शन या परीक्षेमध्ये झालेलं आहे.
खरं तर एका पदाला गवसणी घालताना अनेक कष्ट सहन करावे लागतात. तुम्ही तर सलग 2 वर्षात 2 पदांना गवसणी घातले. काय ध्येय ठेवून तुम्ही शिक्षण घेत होता?
इंजिनिअरिंगचं शिक्षण माझं पुण्यामध्ये झालं. पुण्यामध्ये गेल्यानंतर मला बऱ्याचशा सामाजिक विषयांची, सामाजिक समस्यांची जाणीव झाली आणि समस्याची जाणीव झाल्यानंतर विद्यार्थी दशेत असताना मी विचार करत होतो की काय अशी गोष्ट आहे जी मी करू शकतो आणि या समस्यांचं निवारण करू शकतो. त्यावेळी माझं असं लक्षात आलं की स्पर्धा परीक्षांमध्ये अशा काही पोस्ट, अशा काही जागा आहेत ज्या ठिकाणी आपण पोहोचलो तर नक्कीच आपण समाजाचं काहीतरी भलं करू शकतो, समस्यांचं निवारण करू शकतो. आणि तिथेच मी मनाशी चंग बांधलं की करेल तर हेच करेल, नाही तर दुसरं काही करणार नाही.
इतकं मोठं यश संपादन साहेब केलेलं आहे. काय नेमकं कुणाची प्रेरणा तुम्हाला होती, कुणाचं मार्गदर्शन असायचं असं?
जसं मी सांगितलं, पुण्यामध्ये गेल्यानंतर सामाजिक विषयांची जाणीव झाली. तिथे श्रीकर परदेशी सर त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त होते. राकेश मारिया सरांचं काम, ते पुणे मुंबईचे कमिशनर असताना त्याचं माझं वाचन झालेलं होतं. आणि घरामध्येच माझं प्रेरणास्रोत असणारी माझी बहीण, जिने या यशाला 2016 सालीच गवसणी घातली होती. तर या तिघांचं माझ्या जीवनावर, माझ्या चरित्रावर खूप मोठा प्रभाव आहे. तर या लोकांपासून प्रेरणा घेऊन, मोटिवेशन घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलो.
खरं तर शहरी भागातला बालेकिल्ला होता, सुपर क्लास 1 अधिकारी असतील, क्लास 1 अधिकारी असतील, तो तुम्ही मोडून काढला. एका छोट्याशा साखरवाडीसारख्या गावातून तुम्ही जाऊन ही क्रांती केली आहे. कसं तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं नेमकं?
प्राथमिक शिक्षण माझं इथेच माझ्या गावी साखरवाडी इथे जिल्हा परिषदची शाळा आहे चौथीपर्यंत. तर माझं पहिली ते चौथी प्राथमिक शिक्षण इथेच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं. त्यानंतर इयत्ता पाचवीसाठी मी साखरवाडीमध्येच साखरवाडी विद्यालय माध्यमिक विभाग नावाची शाळा आहे, त्या शाळेमध्ये मी पाचवीचं शिक्षण घेतलं आणि पाचवीमध्ये मी नवोदयची जी परीक्षा असते जिल्ह्यामध्ये, जे CBSEचं त्या काळी एकच विद्यालय असायचं, ती परीक्षा मी उत्तीर्ण झालो आणि सहावीपासून पुढचं शिक्षण माझं सातारा येथे जवाहर नवोदय विद्यालय सातारा येथे झालं.
सहावी ते कितवीपर्यंत शिक्षण तुम्ही नवोदयला घेतलं?
सहावी ते दहावीपर्यंत शिक्षण माझं नवोदय येथे झालं.
आणि त्यानंतर पुढचं शिक्षण दहावी नंतर काय पुढं?
दहावीनंतर मी यंत्र अभियांत्रिकी या विषयामध्ये माझा डिप्लोमा मी शासकीय तंत्रनिकेतन, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मालवण येथून, सिंधुदुर्ग येथून मी केलं आणि माझं इंजिनिअरिंग त्यानंतर मी पुणे येथे कोथरूड येथे जे MIT आहे, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, तेथून माझं इंजिनिअरिंग झालं.
आणि त्यानंतर मग तुम्ही कुठं अभ्यास केला?
इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी माझ्या तयारीसाठी दिल्ली येथे एक स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी वाजीराम अँड रवी नावाचा एक संस्था आहे, क्लासेस आहेत, ते क्लासेस घेतात, तेथे मग मी एक वर्षाच्या तयारीसाठी त्यांच्याकडे होतो.
एक वारकरी संप्रदायात कुटुंब आहे तुमचं. वडिलांचं काय व्यवसाय होता सुरुवातीला, पुढं काय वडील करत होते?
माझे वडील BSNL या कंपनीमध्ये काम करायचे आणि घरची शेती देखील बघायचे. तर पप्पांची पार्श्वभूमी अगदी साधी, गरिबीतून हलाखीतून वर आलेले आणि
काय शिक्षण काय झालं होतं वडिलांचं?
शिक्षण माझ्या पप्पांची 12वी झालेली आहे.
आणि आईचं शिक्षण काय झालं होतं?
आईची माझी 7वी झालेली आहे.
एका घरात दोन अधिकारी बनवले. वडिलांची आणि आईची, आजींची काय अपेक्षा राहायची शिक्षण घेत असताना?
अपेक्षांचं असं काही ओझं नव्हतं, पण माझ्या पप्पांनी शिक्षण जसं मी सांगितलं की खूप हलाखीच्या परिस्थितीतून घेतलेलं आणि त्यांना जाणीव होती माझ्या आई आणि वडिलांना की शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि त्याची जाणीव असल्यामुळेच आमच्या शिक्षणामध्ये जे काही त्यांनी आयुष्यभर कमवलं ते आमच्या तिन्ही मुलांमध्ये, तिन्ही भावंडांमध्ये त्यांनी ते इन्व्हेस्ट केलं.
हे संपादन करत असताना आपण काय बॅचेस वगैरे काय लावले होते का? क्लासेस लावले होते का?
2019 साली सारथी नावाची संस्था नावारूपास आली आणि त्यावेळी मला महाराष्ट्र शासनाची सारथी नावाची स्कॉलरशिप मला त्यावेळी मिळाली. सारथीच्या पहिल्या बॅचचा मी पहिला उत्तीर्ण विद्यार्थी आहे. सो सारथी संस्थेने मला दिल्ली येथे माझं पूर्ण एका वर्षाचं शिक्षण, एका वर्षाच्या क्लासेसची फीज आणि माझा तिथला महिन्याचा खर्च हा उचलला. त्यासाठी मी राज्य सरकारचा देखील आभारी आहे.
IPS म्हणून सध्या तुम्ही आता कुठं कार्यरत आहात?
IPS म्हणून मी तामिळनाडू येथील चेंगलपट नावाचा जिल्हा आहे, तेथे मी सध्या ASP या पदावर आहे. तेथे मी सध्या कार्यरत आहे.
ग्रामीण भागातून अनेक मुलं मुली अभ्यास करत असतात, MPSCचा अभ्यास करत असतात, UPSCचा अभ्यास करत असतात, यांच्यासाठी काय साहेब सल्ला द्याल?
ग्रामीण भागातील मुलांसाठी माझा हाच सल्ला राहील की आयुष्यामध्ये मार्गदर्शन आणि प्रेरणास्त्रोत या दोन गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे या परीक्षेसाठी लागणारी कन्सिस्टन्सी आणि डेडिकेशन. तर अगदी सामान्य कुटुंबातून आणि ॲव्हरेज विद्यार्थी देखील ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. मनाशी चंग बांधला पाहिजे, प्रयत्नांची शर्थ केली पाहिजे आणि कन्सिस्टन्सी. अपयश आलं तर अपयशाने खचून न जाता, पहिल्या प्रयत्नात जरी नाही झालं तरी प्रयत्न न सोडता कन्सिस्टंटली जर तुम्ही या परीक्षेचा अभ्यास केला तर यश तुमचेच आहे.
एक प्रश्न खरं तर राहून गेला. कसं असायचं आपलं अभ्यास करायचं शेड्यूल कसं असायचं?
माझं थोडंसं शेड्यूल बाकी विद्यार्थ्यांपेक्षा वेगळं होतं. मी सकाळी सुरुवातीच्या काळामध्ये पहिले 6 महिने बऱ्यापैकी दिवसाचे 12 तास अगदी अभ्यास केला. पण मी जसं सांगितलं की 12 तास रोज अभ्यास करणं सर्वांना शक्य होत नाही किंवा वर्षभर शक्य होत नाही. हळूहळू हळूहळू तुमची एफिशियन्सी थोडी कमी होती. तर सुरुवातीला माझं शेड्यूल अगदीच टाईट होतं, जाम पॅक्ड होतं. 12 तास मी अभ्यास करत होतो. बट हळूहळू हळूहळू 6 महिन्यानंतर 6-8 तासांचं माझं रोजचं अभ्यासिकेचं शेड्यूल असायचं. बाकी याच्या व्यतिरिक्त क्लासेस मी जे लावलेले ते 2 तासांचा माझा रोजचा तिथे माझा 2 तासांचा अभ्यास व्हायचा. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं असं काही विशेष मी या परीक्षेसाठी काही केलेलं नाही आहे.
तुमच्या व्यतिरिक्त आपल्या कुटुंबामध्ये भाऊ बहीण?
मला दोन मोठ्या बहिणी आहेत. माझी ताई, जिचं 10वीपर्यंतचं शिक्षण इथेच गावी झालं, त्यानंतर तिने कमिन्समधून इंजिनिअरिंग केली आणि त्यानंतर आज ती TCS, Tata consultancy सर्व्हिसेसमध्ये उच्चपदस्थ आहे. आणि माझी दुसरी बहीण मोनाली, तिचं देखील पहिली ते 10वीपर्यंतचं शिक्षण इथेच साखरवाडी येथे झालं आणि त्यानंतर तिची इंजिनिअरिंग VJTI, Veer Jijamata जे टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे माटुंगा मुंबई येथे, तेथून तिनं तिचं इंजिनिअरिंग केलं. त्यानंतर ती BPCLमध्ये, भारत पेट्रोलियममध्ये ती देखील तिची गव्हर्मेंट पोस्ट होती आणि त्यानंतर तिने तिच्या तिसऱ्या प्रयत्नामध्ये UPSCला गवसणी घातली आणि तिने Indian Audit and Account Service join केली 2017 साली आणि गेले 6 वर्ष झालं ती बेंगलोर येथे डेप्युटी ऑडिटर जनरल म्हणून काम बघत आहे.
ग्रामीण भागातील पालकांसाठी आणि त्यांच्या म्हणजे मुलांच्या आई वडिलांसाठी काय सल्ला द्याल साहेब?
पालकांसाठी माझा नेहमी एकच आग्रह असतो, शक्य होईल तितकं मुलांना त्यांच्या एक्सपोजर देणं गरजेचं आहे. अगदी लहान वयापासून आपल्या गावाकडे सगळ्या फॅसिलिटीज, सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात, पण पालकांचा नेहमीच हा प्रयत्न राहिला पाहिजे की मी माझ्या पाल्याला, माझ्या मुलाला शक्यतो होईल ते सगळं जग दाखवेन, कोणत्या अपॉर्च्युनिटीज त्याच्यासाठी आहेत ह्या सगळ्यांची एकदा त्याला मी एक्सपोजर देईल. आणि पाल्यांसाठी, मुलांसाठी माझा सल्ला मी अगोदरच सांगितलेला आहे की प्रयत्नांची शर्थ आजच्या पिढीला थोडंसं याच्यामध्ये थोडंसं त्यांचा थोडं ते मागे पडलेले आहेत, तर त्यांनी थोडं प्रयत्न आणि एका वेळी एकाच दगडावर पाय ठेवणं, कन्सिस्टंटली त्या गोष्टीच्या जर तुम्ही मागे लागला, जे आपण म्हणतो वेड्यासारखं एखाद्या गोष्टीच्या मागे लागणं, तर मला असं वाटतं की हे यश संपादन करणं त्यांच्यासाठी सोपं जाईल.
अजून एक प्रश्न मुलांसाठी साहेब, काय झाले आता तुम्ही IPS आहात, गुन्हेगारीकडे लहान मुलं वळत आहेत, त्याचबरोबर मोबाईलचा अतिवापर होतोय, त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांच्यासाठी आजची पिढी अशी आहे की त्यांना प्रत्येक गोष्ट लगेच हवी आहे, इन्स्टंटली सगळ्या गोष्टी हव्या आहेत. मला आठवतंय सुरुवातीला बँकेतून पैसे काढायला दिवस जायचा तुमच्या पिढीमध्ये, आमच्या पिढीमध्ये पण बँकेत जाऊन उभं राहायला लागायचं, 2-5 तास लागायचा. हे प्रत्येक क्षेत्रामध्ये सत्य होतं. आजकाल टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट असतील आणि लोकांची लाईफ स्टाईल जे जीवनमान हे उंचवलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना प्रत्येक गोष्टीची लगेच मिळावी ही अशी अपेक्षा असते. आणि आजची पिढी देखील तशीच झालेली आहे की प्रत्येक गोष्ट इन्स्टंटली मिळाली पाहिजे आणि जर ती नाही मिळाली तर मुलांना लवकर ते खचून जातात. आणि इन्स्टंट मिळण्याच्या ह्या प्रवृत्तीमुळे बरेचसे लोक इझी मनी आणि इन्स्टंट जस्टिस याच्यामुळे या कमी वयामध्येच, तारुण्यामध्येच बरेचसे विद्यार्थी हे गुन्हेगारीकडे वळत आहेत, कारण इझी मनी दिसतो तिथे आणि गोष्टी इन्स्टंट मिळतात. पण या गोष्टी न करता आयुष्यामध्ये जसं मगाशी मी सांगितलं, एक चांगला मार्गदर्शक आणि एक चांगलं प्रेरणास्त्रोत जर कमी वयामध्येच अगदी जे त्यांचे घडण्याचे वर्ष आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या पालकांकडून जर त्यांना ते व्यवस्थित मार्गदर्शन झालं तर तरुण मुलांचं गुन्हेगारीकडे जे वळण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्या अर्थी कमी होऊ शकतं, त्याच्यामध्ये मोठी घट होऊ शकते.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी फडतरे साहेबांच्या आई उपलब्ध आहेत. मावशी, तुमची तिन्ही मुलं खूप उच्च शिक्षित आहेत, 2 सुपर क्लास 1 अधिकारी झालेत. तुमची पहिली प्रतिक्रिया? हात नाही.
तिकडे बघा.
माझं असं आहे की माझी पहिली मुलगी इंजिनिअरिंग झालंच आहे तिचं आणि तिच्यामुळं सवयच होती ना सगळ्यांना की अभ्यास करा, अभ्यास करा, हे करा, म्हणजे त्यामुळं तिच्यामुळं सगळं हळूहळू होत गेलं.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं सातवी झालं आहे.
तुम्हाला काय वाटायचं आपली मुलांनी शिक्षण घेत असताना काय व्हावं असं वाटायचं?
मला अपेक्षा होती की माझ्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं. जे आपल्याला करायला लागलं ते मुलांना करायला लागू नये.
अधिकारी व्हावं त्यांनी असं वाटायचं का?
हां, अधिकारी व्हावं. माझी एक इच्छा होती, दोन मुली इंजिनिअरिंगला होत्या म्हणून मी माझ्या मुलाला म्हणायचे तू डॉक्टर कर. पण ते नाही झालं, मग त्याने ही परीक्षा दिली.
मग अधिकारी डॉक्टरांपेक्षा खूप मोठं अधिकारी पद त्यांनी मिळवलं आहे.
मोठे झाले, हा, मिळालं, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आणि
काय मग तुम्ही तुमचे मालक या ठिकाणी दोघं कष्ट करत असताना या तीन मुलांना शिकवायचं म्हणल्यानंतर खर्च त्यांचा तिघांचा भावाचा म्हणजे अवघड होत असेल ना?
होतं थोडंफार अवघड, पण त्यातून आम्ही सगळं प्रयत्न केले.
शेती वगैरे किती तुम्हाला काय?
आम्हाला शेती तशी 3 एकरच आहे.
बर.
म्हणजे दोन्ही भावांमध्ये. आम्हाला एक दिरा होते, आमचं एकत्रच कुटुंब होतं अगोदर. यानंतर मला वाटते आमची मोठी मुलगी इंजिनिअरिंगला गेली तेव्हा आम्ही विभक्त झालोय. मग तीच शेती आणि बाजार करत होते आमचे. म्हणजे माल घ्यायचे, विकायचे, मग हे पण करू लागायचे ना. मग असं.
खरं तर तुमची खंबीर साथ, अनिकेत त्यांच्या पप्पांना खंबीर साथ तुम्ही दिली आणि त्यामुळेच ते शक्य होत गेलं. तिन्ही मुलं उच्च शिक्षित झाली, त्यात दोन सुपर क्लास वन अधिकारी झाली.
हो, बरोबर.
काय सांगाल जे इतर मुलं मुली अभ्यास करतात ग्रामीण भागातून, त्यांच्या पालकांसाठी काय सांगाल?
त्यांच्या पालकांनीच की आपल्या मुलाला आपण चांगलं शिक्षण द्यावं, त्यांना काही कमी नाही पडून द्यावं, जेणेकरून त्यांना काय पाहिजे ते आपण त्यांना दिलं पाहिजे. कुठं चांगले क्लास असतील, चांगली शाळा, एकतर इथले शिक्षण पण साखरवाडीतलं खूप छान आहेच, तरी पण अजून चांगल्या ठिकाणी शिकावं, पुण्याला वगैरे, जसं सातारला.
चांगलं आणि दर्जेदार शिक्षण.
चांगलं आणि दर्जेदार शिक्षण सगळ्या पालकांनी द्यावं मुलांना आपल्या.
तर साखरवाडीसारख्या ग्रामीण भागांमध्ये शिक्षण घेऊन, जिल्हा परिषद साखरवाडी शाळेमध्ये शिक्षण घेऊन एक नव्हे तर दोन सुपर क्लास वन पदाला गवसणी घातले आणि एकाच कुटुंबातील दोन सुपर क्लास वन अधिकारी अशा कुटुंबामधील अनिकेत अशोकराव फडतरे यांच्याशी आपण आज बातचीत केली. खरं तर अनेकांसाठी प्रेरणादायी प्रवास आहे. एका सामान्य कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला येऊन या ठिकाणी अशोकराव फडतरे यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर सुरुवातीला 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि BSNL या खात्यामध्ये त्यांनी नोकरी केली. हे करत असताना त्यांनी आपल्या तीनही मुलांना, एक मुलगा आणि दोन मुलींना उच्च शिक्षण दिलं. या ठिकाणी तिघंही इंजिनिअरिंग आहेत आणि तिथं न थांबता त्यामधील दोघं जण सुपर क्लास 1 अधिकारी झाली आणि त्यामध्येही त्यांचे चिरंजीव असलेले अनिकेत फडतरे यांनी तर एक नव्हे तर दोन सुपर क्लास 1 पदाला गवसणी घातलेली आहे. अनेकांसाठी हा प्रेरणादायी प्रवास आहे निश्चितपणाने. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी साखरवाडी, तालुका फलटण.